पुढची बातमी, आज सरकारचं शिष्टमंडळ उपोषणकर्ते laxman hake यांची भेट घेणार आहे. अंतरवालीच्या वेशीवर laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. सकाळी नऊ वाजता शिष्टमंडळ वडीगोद्रीमध्ये दाखल होईल. यात सहकार मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांचा समावेश आहे. त्यामुळे हाके यांच्याशी चर्चा करून सरकार कसा तोडगा काढतंय हे पाहावं लागेल. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल आपल्यासोबत आहेत. रवी, laxman हाकेंच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे, आज काय घडामोडी घडण्याची शक्यता?
आपण जर बघितलं तर laxman hake यांच्या अंतरवालीच्या वेशीवरचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते laxman hake यांची भेट घेणार आहे. साधारण नऊ वाजेच्या दरम्यान शिष्टमंडळ जे आहे ते हाके यांच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहे. त्या या शिष्टमंडळ मंडळामध्ये आपण जर बघितलं तर पालकमंत्री पालकमंत्री आहेत अतुल सावे आणि त्याचबरोबर संदीपान भुमरे यांचा समावेश आहे. त्याचबरोबर डॉक्टर भागवत कराड हेही या शिष्टमंडळामध्ये येणार आहेत. आता उपोषणाचा पाचवा दिवस आहे, मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषण जे आहे ते मागे घेणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते laxman hake यांची आहे. त्यामुळे सरकार नेमकं कोणत्या पद्धतीचा तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बिलकुल रवी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.